Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. शिंदे गटाची समजूत काढण्यासाठी भाजपने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन ऑफर दिल्या आहेत. तसेच केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्याची देखील भाजपची तयारी आहे. तर राज्यात उपमुख्यमंत्रीपदाची देखील ऑफर दिली आहे. तर मुख्यमंत्रीपद भाजपकडेच राहणार असल्याची माहिती मिळत आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. चला तर बघूया त्यानंतरची महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणूक पार पडली व निकालही लागला. आता आचारसंहिता संपताना अनेक विभागात सरकारी नोकरीची संधी तरुणांना उपलब्ध झाली आहे. समाज कल्याण विभाग पुणे अंतर्गत विविध रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया सुरू असून त्यासाठी इच्छुक उमेदवारांना तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज भरता येणार आहे. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. युडायस प्लस प्रणालीमधून पूर्व प्राथमिक तसेच इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची अपार I D नोंदणीसाठीची मुदत संपण्यासाठी आता चार दिवसच शिल्लक राहिले आहे. मात्र काही शाळा आणि महाविद्यालयामधून पंचवीस टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नोंदणी होण्यासाठी येत असलेल्या अडचणींबाबत मंगळवारी पश्चिम विभागात शिक्षक निरीक्षकांकडून शिक्षक व मुख्याध्यापकांची बैठक घेण्यात आली. बैठकीत आठशे मुख्याध्यापक उपस्थित होते. चला तर बघूया त्यानंतरची महत्त्वाची बातमी. परदेशवारी करून आला असाल किंवा परदेशात जाण्याचा बेत आखला असाल तर सावध व्हा, कारण जवळपास सतरा देशांमध्ये एक भयंकर विषाणूजन्य आजाराचा संसर्ग फोफावला असून हा संसर्ग अतिशय वेगानं इतरांमध्ये संक्रमित होत असल्याचं वृत्त आहे. या संसर्गामध्ये डोळ्यातून रक्त वाहू लागणाऱ्या मार्बर्ग व्हायरसचा समावेश आहे. काही देशांमध्ये या विषाणूंच्या संसर्गानं आणि इतरांमध्ये त्याची लागण होण्याच्या वेगाने चिंता वाढली आहे. डेली मेल या वृत्तपत्रानुसार त्या ज्या देशांमध्ये मार्बर्ग व्हायरसचा संसर्ग वाढला आहे, जिथं तिथं प्रवास न करण्याचा सल्ला आरोग्यविषयक तज्ज्ञांनी प्रवाशांना दिला आहे. आतापर्यंत या विषाणूमुळे आफ्रिकी देश रवांडा इथं पंधराहून अधिकांचा मृत्यू ओढावला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू.